वॉल्टर लुपिस आणि सुनीता लुपिस यांची बांध्यावरची शेती.
चांदा ते बांधापर्यंत योजना भरपूर आल्या, पण बांधावरच्या मालाला आपण मार्केट भेटलं पाहिजे. तर हां,
आणि नमस्कार, माझं नाव वॉल्टर लुपीस. आमच्याकडे वांगा आहे.
वांगे तीन प्रकार,
वांग्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक काटेरी आहे, एक भरताचा आहे आणि एक गुडाचा आहे.
ओके, गुडाचे,
तसेच फ्लावर आहे, मेथी आहे, लाल
हां,
चवळी भाजी,
माठ आहे, चवळी भाजी आहे, अल्कोल आहे, मुळा आहे. मुळ्यामध्ये दोन प्रकार आहेत, लाल आणि सफेद. नडकी आहे, दुधी,
दुधी दुधी
दुधी,
पडवळ, गळका, शिराळा हे सर्व प्रकारचे जवळजवळ दहा पंधरा आयटम आहेत आपल्याकडे.
टोमॅटो,
टोमॅटो पण आहे. म्हणजे एखाद्या
मिरची आहे.
काकडी,
मार्केटमध्ये गेला तुम्हाला ठराविक प्रकारच्याच भाज्या भेटतात, पण या काकांजवळ वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या फुलं म्हणा, भाज्या म्हणा, एक त्यांच्याजवळ भेटत आहेत आणि खरंच बघून चांगलं वाटतं. कारण आताच्या पोरांना शेतीची आवड नाहीये, पण काका आणि काकीजवळ बघून खूपच मस्त वाटतं. आज पण ते मेहनत करतायत. प्रकारच्या भाज्या आहेत आणि मुंबईमध्ये भाज्या येतात त्या त्यापेक्षा या वसईच्या भाजीला खूप मागणी आहे, कारण यातल्या मातीलाच खूप वेगळी चव आहे.
कोबी घ्यायचा आहे? कोबी घ्यायचा आहे? कोबी तर पंचवीस रुपये.
तुम्हाला अशा शंभर टक्के शुअरिटी असणाऱ्या भाज्या पाहिजे असेल तर बरमाला तलाव या ठिकाणी भेट द्या.
नमस्कार मंडळी, मी Subodh Rane. स्वागत आहे माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण भेट देतोय वसई गावामधील बरमाला या ठिकाणी आणि या ठिकाणी सेंद्रिय ऑर्गॅनिक पद्धतीने शेती केली जाते आणि प्युअर हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक पद्धतीने शेती केली जाते. तर चला तर मग माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
जर तुम्हाला या ठिकाणी भेट द्यायची असेल तर वसई वेस्टलाच आहे हे, गिरीशच्या पुढे बरमाला तलाव आहे. नक्कीच तुम्ही या ठिकाणी भेट द्या.
कला लागला तिला.
लांबला पण तो की डिटेक्ट ना, तसं बघू नका.
नमस्कार, आम्ही आता शेतावरती आलो आहे आणि खरं तर बघितलं तर चांदा ते बांधापर्यंत योजना भरपूर आल्या, पण बांधावरच्या मालाला मार्केट भेटलं पाहिजे. तर आज आपण आपलं आलो आहे बरमाला तलाव या ठिकाणी आलेलो आहोत. तर यांच्याजवळ ऑर्गॅनिक पद्धतीने शेती केली जाते आणि त्यांच्या त्यांच्याजवळ वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या आहेत. तर त्यांच्याकडून ते भाज्या कुठल्या कुठल्या ते पण आपण माहिती घेऊया. काका नमस्कार, मी Subodh Rane, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तुमच्या तुमच्याजवळ कोणत्या कोणत्या प्रकारच्या भाज्या आहेत?
आणि नमस्कार, माझं नाव वॉल्टर लुपीस.
हां,
आमच्याकडे वांगा आहे.
वांगे तीन प्रकार,
वांग्यामध्ये तीन प्रकार आहेत. एक काटेरी आहे, एक भरताचा आहे आणि एक गुडाचा आहे.
ओके, गुडाचे,
तसेच फ्लावर आहे, ब्रोकोली आहे, मिरची आहे, कांदा आहे, टमाटर आहे, काकडी आहे. काकडीमध्ये दोन व्हेरायटी आहेत, हिरवी आणि सफेद. मेथी आहे, लाल
हां,
चवळी भाजी,
माठ आहे, चवळी भाजी आहे, अल्कोल आहे, मुळा आहे.
ओके,
मुळ्यामध्ये दोन प्रकार आहेत, लाल आणि सफेद.
ओके.
नडकी आहे, दुधी,
दुधी दुधी,
दुधी,
पडवळ, गळका, शिराळा हे सर्व प्रकारचे जवळजवळ दहा पंधरा आयटम आहेत आपल्याकडे.
टॉमॅटो,
टोमॅटो पण आहे. म्हणजे एखाद्या
मिरची आहे,
काकडी,
मार्केटमध्ये गेला तुम्हाला ठराविक प्रकारच्याच भाज्या भेटतात, पण या काकांजवळ वेगवेगळ्या व्हरायटीच्या भाज्या आहेत आणि ते फ्रेश भाज्या आहेत आणि तुम्हाला ते शेतामध्ये काढून देतात भाज्या.
कारली पण आहेत, कारली.
कारली पण आहेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या तुमच्याकडे भाज्या आहेत.
हा,
पाला पालक आहे,
पालक पण आहे,
कांदा पात आहे.
पाती कांदा.
कांदा पण आहे. मग कांदा पण तुम्ही ठेवता का आयुर्वेदिक तो म्हणजे औषधी पण सफेद कांदा
हो का, सफेद सफेद कांदा बी आपल्याकडे असतो, पण तो एप्रिलमध्ये असतो.
एप्रिलमध्ये येते. म्हणजे तुम्ही ठराविक वेळामध्ये भाज्या असतात.
हां,
फुलं पण तुमच्याकडे बघायला भेटतायत.
हा, ही फुलं पण आहेत, फुले काय
सफेद दोन तीन प्रकारचे असतात.
हा,
फुलं
व्हाईट कलरमध्ये आहे, ऑरेंज कलर आहे आणि येलो कलर बी आहे.
तीन प्रकारची आहेत.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या फुलं म्हणा, भाज्या म्हणा, हे त्यांच्याजवळ भेटतायत आणि खरंच बघून चांगलं वाटतं. कारण आताच्या पोरांना शेतीची आवड नाहीये, पण काका आणि काकीजवळ बघून खूपच मस्त वाटतं. आज पण ते मेहनत करतायत. तर चला तर मग आपण त्यांच्या फार्मवर एकदम टूर करूया आणि कुठल्या कुठल्या भाज्या ते पाहूया.
बीट असतं आपल्याकडे, बीट रूट.
बीट, हा
हां, हे बघा, हे बीट असते, लाल कलरचं बीट असतं ना.
हा लाल कलरचं बीट.
हा मुळा आहे.
मुळ्यामध्ये व्हरायटी आहेत का तुमच्याजवळ?
वे माझ्याकडे व्हेरायटी आहेत मुळामध्ये, एक कलर सफेद कलर, एक लाल कलर, दोन व्हेरायटी.
हा, दोन व्हरायटी आहेत मुळ्यामध्ये. लाल कलरचा आपल्याकडे होतोय वसईला, लाल कलर डिमांड आहे, औषधी आहे.
हा होतो आणि त्याला चांगलं डिमांड आहे, औषधी आहे ते. हां
हा, कधी बघायला भेटत नाही ना लाल.
हां, पण आहे आपल्याकडे, तुम्हाला दाखवतो.
हा, बीट पण चांगल्या प्रकारे आला इथे. बीटाला मागणी आहे आपल्याकडे.
हां, पुष्कळ मागणी आहे आमच्याकडे. आणि बीटरूट या सॅलड करत असताना सँडविच, त्याच्याकरता हे फ्लावर हे केलेलं आहे.
हा
हे त्याचा फोटो घे. हे हां,
हा फ्लॉवर, हा त्याला सँडविच बनवतो त्याला.
सँडविच बनवतात, त्याच्यामध्ये ते पाला ठेवतात ना तो.
हा पालक.
आणि लाल माठ आहे आपल्याकडे.
तर आता वांग्याची व्हरायटी बघूया आता काकांजवळ कुठले कुठले.
हे बघा, हे लांब असतं,
ही लाल मोठी वांगी आणि गोल पण असतात ना ते,
हां लांबी असते बारीक. हा गोळ बी आहे, गोळ आपल्याला तुम्हाला इथे दाखवायला लागेल. या इथे आहे बघा, गोळ बी आहे.
म्हणजे हे हे वेगळं बियाणं,
हा, हे वेगळी जात आहे.
हे गोल बियाणं आहे. टमोटे,
टमाटर, हे आमटी टमाटे असतात.
हा
हे बघ, हे असे टमाटे असते भरलेले.
हे आता किती महिन्यांनी काढायला ना चालू झाले?
हे चालू चालू झालेलं आहे. हां, हे जवळजवळ अडीच लावल्यानंतर दोन अडीच महिन्यामध्ये असते.
मग किती महिन्याचं बियाणं आहे म्हणजे लावल्यानंतर? दोन अडीच महिन्यामध्ये. टमाटे लागले आहेत पुढे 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 पिकले आहेत.
इथे पिकले आहेत ते.
मक्का.
Sweet corn.
आणि हे काय काका?
ही रताळी होतात आपले रेड कलरचे, राऊंड कलर रताळी असतात ना, ही मार्च एप्रिलमध्ये होणार.
चाळी. हा हा. मार्च एप्रिलमध्ये.
हा, स्वीट पोटॅटो
पीठ पण.
ही जमिनीत होतात ती.
हा.
याला डिमांड फार असते लालला,
लाल ना?
आणि गावठी देशी असतात ना, त्यामुळे याला डिमांड जास्त आहे.
हा. हे रताळीचा प्लॉट आहे. ग्रीन काकडी.
ग्रीन काकडी असते बघा अशी.
हा हा.
ह्याच्यात बी व्हेरायटी आहे, एक सफेद आहे आणि ही बघा, ही इथे आहे.
हा. हा.
आणि हां, ही बघा.
भाजीचे टमाटे. ओके. काकांकडे वेगवेगळे व्हरायटी टमाट्याचे प्रकार पण आहेत. टमाटे आहे, भाजी टमाटे आहे.
आता आपला आपण जाऊया पालककडे.
पालककडे. काका, पालक आता किती वेळा येतो आपल्याजवळ?
आता एकदा टाकला ना असं किती चार पाच वेळा होतोच असतो तो, पण आपण ते फक्त त्याचं तीन तीन वेळाच पीक घेतात.
हा. हा. तीन वेळा पीक येतो.
हां, मग ते जून झालेलं असतं.
जून झालेलं असते.
हे बघा, हा पालक,
हा पूर्ण पालकचा प्लॉट आहे काकांचा. आणि काकांची शेती खूपच मोठी आहे. आपली नजर पोचत नाही तेपर्यंत आपली तेवढी शेती आहे त्यांची काकांची.
हे हा पालक आहे.
आता पालक काढायला आला ना?
हा, आता चालू केलेला आहे पालक, चांगला एकदम हिरवटाट होईल.
हिरवा गार आहे एकदम.
आणि काकडी बघा, तुम्हाला व्हेरायटी दाखवली ना काकडीची, ही हिरवी गार आहे, बरोबर.
हा काकडी. हा हा. हम्म.
ह्याच्यात सफेद आहे, ती सफेदचा फोटो घ्या. हे बघा किती, हे बघा किती चांगलं झालेलं आहे.
ही सफेद काकडी. हे आता काढायला आले ना?
हा, हे काढलेलं आहे, काढायला चालू होणार आहे.
चालू आहे ना? हं. आता काकांच्या पुढे खूप माळा आहेत, माळा, आणि याचे प्लॉट केलेले आहेत छोटे छोटे, आणि प्रत्येक वेगळे वेगळे भाज्यांचे वेगळे प्लॉट आहेत. आणि काका असे फ्रेश भाजी काढून देतात.
जशी लागते तसे आम्ही ही ब्रोकोली आहे तीच बघा, ब्रोकोलीवर फोटो हे आहे, मोठमोठे बघा कसे आहेत ब्रोकोली.
ब्रोकोली. याचं किती वजन आहे याचं साधारण?
हे साधारण सातशे ते आठशे ग्रॅम होईल.
आठशे ग्रॅम आहे ना? सध्या भाव किती आहे ब्रोकोलीचा?
आम्ही इथे एका नगाला तीस रुपये घेत आहे.
तीस रुपये आहे. एका नाही. आता काढायला झाली आहे?
हे काढायला झाले संध्याकाळी पुष्कळ चाळीस पन्नास असे आमची रोजची जात आहेत.
जाणं म्हणजे जात.
हे बघा, इथे घ्या, हे फोटो आहे
ब्रोकोली.
हे बघा फ्लावर.
इकडे फ्लॉवर आहे. हे फ्लॉवर फ्लॉवर किती महिन्याने येतो आपल्या इकडे?
हा बी अडीच अडीच महिने लागतात त्याला.
अडीच महिने लागतात.
हे बघ फ्लावर आहे.
आता हा काढायला झाला, एकदम फ्रेश आहे.
हां, काढायचे झाले.
बाजारामध्ये तुम्हाला असं म्हणजे थोडंसं काळ्या बिळ्या असं पडलं जातो, आणि ते येल्लो कलरचं, पूर्ण येल्लो कलरचं.
ब्रोकोली.
हे ब्रोकोली बघा किती हा आहे. हे बघा, हे किती मोठं ब्रोकोली आहे. तशी ब्रोकोली होत नाहीत मार्केटला येतात ती.
ओके.
हे एकदम ओरिजिनल नॅचरल खताने बनलेलं असते, शेण ऑर्गॅनिक.
हां, सेंद्रिय खत, ऑर्गॅनिक शेती आहे यांची आणि ऑर्गॅनिक शेतीमध्ये बनलेली ब्रोकोली आहे.
हे बघा अल्कोहोल सॅलड करता अल्कोहोल असतं,
हां, सलाडसाठी अल्कोहोल असते ते.
किती मोठं आहे बघा.
अल्कोहोल, ओके. अल्कोहोल किती महिने तिथं?
नवलकोल हा, हे बी तेवढाच महिना लागतो त्याला.
दोन तीन महिने. म्हणजे तुम्ही आता पिकं घेतात ना, म्हणजे कशी घेता?
हा,
म्हणजे आता प प्रत्येक पा सीझन वाईज ना?
पावसाळ्या सीझन वाईज असते.
मग तुम्हाला आता बघा तीन महिने लागतात एका पिकाला. मग सगळी पिकं अशी तुम्ही तीन महिन्याची घेता की अशी एक दोन महिन्याची पण घेता?
हा नाही, त्याच्या आता भाजी टाकतात मध्ये.
हां, मध्ये मध्ये टाकता.
भाजी ही थर्टी दिवसात असते, मेथी ही तीस दिवसात होते, चवळी भाजी ही एक वीस बावीस दिवसात होते आणि कोथमीर ही तीस दिवस पस्तीस दिवसात होते.
हां, तीस दिवस. हां, असं. हां, वीस बावीस दिवसात होते. म्हणजे असे तुम्ही हे ठेवलेले आहेत, म्हणजे मिक्सिंग ठेवले, म्हणजे मिक्स.
हां, मिक्सिंग हो, मिक्सिंग होते.
हां, म्हणजे कसं एकच उत्पादन असं नाही आहे, म्हणजे लॉसमध्ये.
म्हणजे नाही, एक उत्पन्न गेलं मग आम्हाला ते लॉसमध्ये आम्ही जाणार, कारण ते आम्हाला ते होऊ शकणार नाही.
हां, होऊ शकत नाही.
कारण हे सगळं ऑर्गॅनिक आणि मजुरी, शेतीची म मजुरी आहेत कामगार, त्यांना पुष्कळ पेमेंट करायला लागतं आम्हाला, कॉस्टली आहे ते, त्यामुळे आम्हाला ते फार हे होते.
हां, पेमेंट करावं लागतं. बरोबर बरोबर, कॉस्टली आहे.
शेती हा इझिली धंदा नाही आहे, शेतीला खर्च बी पुष्कळ आहे.
हो हो, अल्कोहोल आहे ना. सगळ्या गोष्टी तुम्ही डाउनलोड करू शकता, पण शेती ही गोष्ट अशी आहे ती आपल्याला करावीच लागते आणि ते मेहनत कराय केल्याशिवाय भेटणार नाही तुम्हाला, अशी गोष्ट आहे.
करायला लागेल, भेटणार नाही. हे कांद्याचं बी आहे, सफेद कांद्याचं.
सफेद कांद्याचं बी
हे काय ते सफेद कांद्याचं बी आहे. हे आम्ही नेक्स्ट टायमाला पुढच्या वर्षासाठी आता बियाणं तयार करून ठेवतात ते.
आता आणि ते बियाणे कसं मग काढून ते सुकत ठेवावं लागतं काय?
हां, बरोबर. सुकत ठेवायचं आणि ते पॅक करून ठेवायचं उन्हात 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 उन्हात.
मग ते उन्हामध्ये सुकत ठेवायचं की उन्हात?
आता एप्रिल मेला हे तयार होईल सगळं.
आणि नंतर तयार होणार पूर्ण.
मग ते सुकवायचं.
हां
सुकवलं का त्याला केमिकल आपलं असतं ना, पावडर असं मुंगी पावडर, ते लावून ठेवायचं.
हां हां हां, बरोबर. हां, पुढच्या म्हणजे कधी पेरणार ते?
मग पुढच्याला ऑक्टोबर ऑक्टोबर नोव्हेंबरला.
आणि आता लावला ते ते गेल्या वर्षीच आहे बियाणं.
हां, ते अगोदरचं आहे.
मग कांदा कुठला? व्हाईट कांदा ना, तो आपला औषधी असतो तो ना?
हा व्हाईट कलर, हां एकदम नॅचरल.
मग त्याला मागणी आहे आपल्या इकडे?
म्हणजे व्हाईट कलर फार आमच्याकडे मागणी असते, अगोदर बुकिंग करत असतात लोक.
मागणी आहे ना. ते दोनशे रुपये का पाचशे रुपयाला हे आहे ना, त्यांचे माळ भेटते, माळ असते ना.
माळ असते ती.
किती रुपये आहे तिकडे माळ?
आमच्याकडे दोनशे रुपये आहे, दोनशे अडीचशे.
दोनशे रुपये आहे.
आणि असं बा साडेबारा किलो घेतलं तर सहाशे रुपये मन असेल.
साडेबारा किलो.
हां,
चालेल. म्हणजे खूप, म्हणजे मुंबईसाठी, मुंबईमध्ये कुठे भेटत नाही ना, इकडे आपल्या वसई गावात चांगलं भेटतं आणि इथलं पीक आहे ना ते
नाही, वसईमध्ये चांगलं आहे. आणि मुंबईमध्ये इथून काही का बाजार विकायला घेऊन जातात
घेऊन जातात खरंच, कारण इथले मा मातीलाच वेगळी चव आहे, त्यामुळे ते भाजी भाजीला पण वेगळीच आहे.
हा मातीला. आणि नॅचरल शेणखत टाकून सगळं केलेलं आहे, ऑर्गॅनिक सगळं आहे.
हां, ऑर्गॅनिक शेती आहे आपली.
हे लाल मुळा बघा तुम्ही, आता तुम्हाला दाखवला ना लाल, हे बघा लाल मुळा.
हां
मुळामध्ये प्रकार असतात ना लाल, हे बघा
हां, हा व्हाईट मुळा असतो, हा लाल मुळा असतो. हे कुठलं बियाणे आहे काका?
हे लाल मुळ्याचं इथेच आपल्या इकडेच बनते.
नाही, आपल्याकडेच बनतं ना.
हां, हे बघा.
हां, लाल मुळा आहे. लाल मुळा पण खूप पौष्टिक असतो.
हां,
आपण व्हाईट मुळा जास्त जास्त बघतो, पण लाल मुळा पण काकांजवळ आहे. आता पुढे आपण शेतीमध्ये जाऊया, कारण भरपूर मोठी शेती आहे काकांची.
आणि लोक संध्याकाळी ते आवडीने येतात. हे लसूण आहे बघा, हा लसूण लसणाचं पीक.
लसूण, लसणाचं पीक आहे हे.
हां, हा एप्रिलला होईल आता.
आता कधी किती महिन्याचं आहे? एप्रिलला होईल. सध्या लसूण किती रुपये किलो आहे?
इथे आमच्याकडे म्हणजे आपण मार्केटला गेलं तर चारशे रुपये किलो आहे आता.
हां
आम्ही जुत्यावर असतो, दोनशे अडीचशे रुपये किलो जुता.
हां दोनशे अडीचशे रुपये किलो, म्हणजे फायदा आहे तुमच्याकडे येऊन घेतला तर, कारण मार्केटमध्ये एवढं स्वस्त भेटणार.
हा हे बघा, हे इथे बघा मुळा, हा मुळा बघा. आणि देशी आहे ना तो, गावठी आहे आपला.
गावठी आहे.
मुळेचा बघा, हे इथे बघा मुळा, इथे काय लाल मुळा.
हां, मूळ आहे. त्यामध्ये शेती ही अशी गोष्ट आहे की आपण केल्याशिवाय भेटणार नाही. आणि या ठिकाणी असंच माणसं पण आहेत, ती पण एकदम वयस्कर माणसं आहेत. त्यामुळे जुनी माणसं आहेत, नवीन पिढी कोण दिसत नाही. कारल्याच्या प्लॉटमध्ये आलो. का काही कारल्या तर काढायला झाली.
हे काढायचे झाले,
हां, ही किती महिन्याची कारली आहेत आता?
हे अडीच महिन्याचे झाले.
अडीच महिन्याची कारली आहे. सध्या भाव किती याचा कारल्याचा?
कारल्याचा सत्तर रुपये भाव किलोला.
सत्तर रुपये भाव आहे किलोला.
हे चांगलं असते, पौष्टिक.
हां, पौष्टिक असतं ना.
हे बघा कारली बघा कसे लागले ते.
इथे फ्लावर आहे, इथे कारली पण आहे. मस्त की असं कुंपण केलेलं आहे.
आता तुम्ही ब्रोकोली बघितलं ना, हे दुसऱ्या प्लॉटिंगमध्ये आलो आपण ब्रोकोलीचं.
आणि ब्रोकोली, ब्रोकोली दुसऱ्या प्लॉ प्लॉटमध्ये आलो ब्रोकोलीच्या.
हे बघा चांगली खूप.
काका, हा पाला आहे ना, तो पाला नंतर काय करतात मी बकऱ्यासाठी, गाई बकरीसाठी, म्हणजे वेस्टेज असं काहीच नाही तुमच्याजवळ, म्हणजे सगळं फायदेशीर आहे.
हे बकऱ्यासाठी आम्ही ते देते, गाई गाई गुरासाठी कामाला. वेस्टेज काही नाही, ते फायदेशीर आहे.
म्हणजे कोंबडी.
व्यवस्थित केलं तर सगळं फायदेशीर आहे.
हां,
नाही ते लॉस आपलं लॉटरी सिस्टम असते तसे असते आमचे.
ओके
म्हणजे आम्ही लाखो रुपये गेलेले सगळे मिलात पाण्यामध्ये जातो, पैसा खर्च करतो.
ओके.
थोडीशी त्याला बरोबर टाइम टू टाइम लहान मुलासारखं बघायला जपायला
बघावं लागतं ना, मेन त्याच्या पाठी राहायलाच पाहिजे, नाहीतर भेटणार नाही. आता दुसऱ्या प्लॉटमध्ये आलो. ब्रोकोलीचा हे दोन प्लॉट आहे तिथे, तिकडे ते वेगळे आणि इकडे वेगळे आहेत.
लागतं.
पुढच्या प्लॉटला आलो, इकडे पण पालक आहे आणि छोटे छोटे प्लॉट केलेले आहेत. पालक आहे, बघूया आता कुठले कुठले आतमध्ये भाजी आहेत. आणि पालक हा काकाने सांगल्याप्रमाणे तीन वेळा पाच वेळा येतो, पण तीन वेळा चांगला असतो, नंतर तो जून असतो.
हे कोबी आहे,
कोबी,
कोबीची तिथे बी आहे.
कोबी मस्त की फुलासारखा आहे आकार याचा.
हे बघा कोबी. आणि ही भाजी आपले शेपू असते ना, शेपू तुम्ही मराठीमध्ये काय बोलतात माहीत नाही, काही का ओला का सेवा आहे काय बोलतात त्याला.
शेपू, हा हा शेपूची भाजी.
ही शेपूची भाजी.
हे बघ, हे कोबीचं आहे.
हा फ्लावर, कोबी, कोबी, कोबीचा मस्त प्लॉट केलेला आहे.
हे बघ, खूप शूटगी आहे इथे, कोबी चालू होत चालली.
कोबी आता लागायला चालू आहेत ना काका?
आणि हे कारला आहे. हा, हे आपला गलका, गलका पकडलेला आहे आता,
गलका, गलका पकडल्या चालू आले.
चालू झालेली आहे आता. इथे बघा, हे शूट करा, हे बघा, इथे दिसतंय.
काकाने मस्त की भाजीची मेंटेन केली आणि काकांची मेहनत आहे आणि काका दररोज आपल्या शेतामध्ये वेळ देत आहेत. आजच्या पिढीला खूपच एक उदाहरण आहे, कारण आताच्या घडीला मेहनत आहे त्याची, त्यालाच फळ आहे आणि फळ हा प्रत्येकाला भेटत असतं.
काकांकडे वेगवेगळ्या व्हरायटीचे इथे व्हेजिटेबल आहेत.
आणि काकांची पण मेहनतीला एक सलाम आहे. आणि गलक्याची शेती आहे.
आताच बघितलं तर पालक आहे, मुळा बघितला दोन प्रकारचा, वांगी तीन प्रकार चार प्रकारचे बघितली, नंतर शेपू बघितली,
आता आपण या दुधीकडे.
काकडी, दुधी,
आता हा दुधी, दुधी आहे, ही शेती सगळी दुधीची आहे.
हा दुधी. काका तुम्ही इथे फुल टाइम वेळ देता?
फुल टाइम मी येतो, सकाळी आलो का जरा दुपारी जातो. हे बघा, दुधी आता लागायला चालू आहे.
दुधी लागायला चालू झाली.
संध्याकाळी सात वाजेपर्यंत असतात, कारण की कस्टमर असतात, त्यांना पुरी भाजी करायला लागते.
हां,
आणि आपण कस्टमरला जसे लागतात तशी वे ताजी भाजी काढून देतो, हे फ्रेश एकदम काढून देतो.
ताजी एकदम फ्रेश भाजी भेटते.
हे बघा,
कसं बाहेर मग आता शेती भाजी येते ती कसं की कधीची आहे ते आपल्याला समजत नाही, त्यांची फक्त फ्रेश भाजी भेटते.
हे बघा नडके दुधी.
दुधी,
आता आपण वळूया मिरचीकडे.
मिरची, मिरचीमध्ये किती प्रकार प्रकार आहेत काका?
दोन, एक तिखट मिरची असते आणि एक आपली साधी असते.
दोन प्रकार. हां, साधी असते.
ही तिखट मिरची,
तिखट मग छोटी मिरची ना, हिरवीगार
हा हिरवी लवंगी, लवंगी.
लवंगी.
हे बघा, हे आता बाज पकडत चाललं आहे मिरचीला.
हा इथे पकडते. ही तिखट मिरची ना,
हां
सुरुवात झाली आता पकडायला.
हां, आता चालू झाले बघा.
हम्म,
इथे
तिखट मिरची. ते दोन प्रकार आहेत ना भाजी, ही ती ही तिखटची.
दोन प्रकार आहे. ही तिखट आहे, त्या साईडला आहे ती सफेद, त्याची बी आपण शूटिंग दाखवतो तुम्हाला.
हां, सफेद. हां,
हे आपल्याकडे भेंडी आहे.
भेंडी, भेंडीचे रोप आता तयार होत आहेत. आता कधीपर्यंत लागतील भेंडी?
हे आता पुढच्या महिन्यात लागेल, दहा तारखेपर्यंत चालू होईल सगळं.
पुढच्या महिन्यात. हां,
माणसं साफसफाई करा. ह्याच्यात कोथमीर आहे.
कोथिंबीर, हां कोथिंबीर आहे. प्रत्येक याच्यामध्ये प्लॉटिंग केलेले आहेत आणि प्लॉटिंग छोटे छोटे प्लॉटिंग केलेले आहेत आणि त्याच्यामुळे महिन्या महिन्याने पिकं येतात त्यांची. तसं प्लॅनिंग आहे काकांचं.
आणि ही माणसं पण आहे, काकांच्या शेतामध्ये रोजगार पण मिळतो त्यांना.
आणि अलग अलग ठिकाणी माणसं लागलेली असतात. हा पंपकिन बघा, डांगर बोलतात आपण.
हां,
हा असा चवदार असतो एकदम पंपकिन.
ओके.
आता फळ येत चाललंय पण
हम्म. चालू आहे, चालू आहे, फळ यायला चालू झालं आहे.
सगळीकडे बघ. हम्म.
पोपटी, कमी तिखट मिरची. हम्म, चालू आली आहे.
हे चालू झालेली आहे पोपटी करा मिरची.
पोपटी मिरची, हिला मार्केट आहे दुकान मिरची.
हा, याला बी मार्केट असतं मिरचीला मार्केट असं म्हणजे भाजीपाला इथला वसईचा बोलला ना तर सगळ्याला डिमांड चांगली, तर लोक येत आहेत.
हां, डिमांड चांगली आहे.
ही कोथमीर बघा, ह्याची शूटिंग आहे.
कोथिंबीर,
ही कोथमीर एकदम जबरदस्त आहे.
कोथिंबीरचं एकदम फ्रेश आणि ग्रीन, एकदम मस्त, एकदम टवटवीत मी कोथिंबीर आहे. आताचा प्लॉट आहे तो फ्लॉवरचा प्लॉट आहे.
हा बघा, हा कोबीचा प्लॉटिंग आहे.
इकडे कोबीचा प्लॉट. काकाने सांगितलं टप्प्याटप्प्याने पिकं घेतात. तिकडे कोबी झालेला आहे आणि हा ते लावलेला आहे, म्हणजे हा महिन्यानंतर दुसरा प्लॉट आहे.
हा हा दुसरा प्लॉट.
म्हणजे फ्युचर प्लॅनिंग आहे, म्हणजे एका महिन्यानंतरचं काय येणार, पुढल्या महिन्यात काय येणार, असं तसं लावले, लागवड केलेली आहे.
हे आता हे फ्लावर आहे, हे पंधरा दिवसांनी चालू होणार आपलं.
फ्लॉवर आहे. पंधरा दिवसांनी.
ह्याच्यामध्ये दुधीची माळ लावलेली आहे, दुधी बी आहे याच्यात.
हां, दुधी इथे बेल आहे.
त्याच्यामध्ये ते ब्रोकोली लावलेले आहे पुढे.
ब्रोकोली.
करता ही लाल भाजी इथली काढली सगळी, इथला झाला.
हां, लाल भाजी म्हणजे दोन प्रकार आहेत काय?
आता हे हा लाल भाजीमध्ये दोन प्रकार असतात, एक लाल आणि एक सफेद.
लाल भाजी म्हणजे किती प्रकार आहेत? सफेद. हां, इथे लाल भाजी भेटते फ्रेश सफेद.
हा नाही, सफेद बी आहे पण ती आता संपली.
ओके.
ही लाल भाजी आहे.
मग मागणी कशाला, सफेदला आहे की दोन्हीला?
दोन्हीला दोन्हीला मागणी, दोन्हीला चांगली मागणी असते.
दोन्हीला पण मागणी.
उद्या दाखव त्यांना पावडं पावडं उद्या दाखव, मजाक ना करत. हा तुझ्या शूटिंग घेतात ते. शूटिंग बघा. अशी आमची या शेतीचे शेतकऱ्यांची मेहनत असते आणि म्हणजे इजी नाही आहे शेती, म्हणजे इजी नसते.
हां, इजी नाही.
हां, पुष्कळ म्हणजे मेहनत करायला लागते आपल्याला याच्यावर.
उन्हात काम करायला आता माणसं भेटत नाही आणि आताची पोरं पण काम करायला तयार नाही उन्हात.
माणसं भेटत नाही, तयार नसतात. आता त्यांना काय आपलं इथे तिथे गेले का त्यांचं काम आहे, चालते त्यांना.
कुठले?
ही मेथी आहे आणि ह्याच्यामध्ये अल्कोहोल लावलेला आहे,
मेथी, अल्कोल,
नल नल नलकोल.
नलकोल. अल्कोल आणि नलकोल वेगवेगळे आहेत काय?
ह्याच्यामध्ये पण ते नाही एकच आहे ते, पण मराठीमध्ये आम्ही आम्ही आमच्या भाषेमध्ये अल्कोहोल बोलताय, असं मराठी भाषेमध्ये नलकोल बोलतात.
हां, ओके.
असं शुद्ध मराठीमध्ये न नलकोल. तिच्या त्याच्या बाजूला कोथमिरी आहे, मेथीच्या बाजूला कोथमीर टाक.
कोथिंबीर. आणि पावसामध्ये काही भात शेती करतात?
हा, भाताचे उडवी आहेत बघा, ही भात शेती आहे.
उडी. हां,
भात आम्ही कोलंब लावलेला बारीक, हां चांगला बारीक होता, संपूर्ण तो ऑर्डरप्रमाणे विकतो विकला जातो.
वाडा कोलम की? हां
आणि अगोदरच ऑर्डर असते त्यांची की असं असं भात आम्हाला एवढं तांदूळ पाहिजे, पन्नास किलो पाहिजे, शंभर किलो पाहिजे, आधीच घेऊन ठेवतात ते लोक.
हां, आधीच. आणि हा पूर्ण प्लॉट भात शेती.
हां, हे मग आता हा सगळा संपला, मे नंतर आम्ही जूनला नवीन भात शेती करणार सगळं.
हां, भात शेती करतात. पण ट्रॅक्टरने शेती, ट्रॅ ट्रॅ पॉवर टिलरने शेती करता की
हे इथे बरेचसे शेतकरी आहेत, शे- भात शेती करतायत. नाही ना, आपलं लो जे पूर्वी पारंपरिक आहे ना शेती, हाताने हातानेच करतात.
जो? हां, हातानेच. म्हणजे चांगलं आहे.
चिखल करण्यासाठी आपलं छोटंसं ट्रॅक्टर असतं, त्या ट्रॅक्टरने चिखल बिक्कल करून मशागत करतात.
हां हां,
हे आता मेथी झालेली आहे, हे आता काढायला होईल.
मेथी झाली आहे इकडे.
हे उद्या किंवा परवा आपण ही मेथी काढून घेऊ.
हां, मेथी.
हा मुळा आहे,
हा कुठला व्हाईट मोड आहे?
हा हा व्हाईट मुळा.
गवार पण घातले.
हा, याच्यात गवार बी आहे बघ, ही गवार आहे, ही गवार आहे, हे बघा.
हां, छोटे छोटे आहे रोप.
मग आता होईल म्हणजे छोटे आहे.
हां,
त्याच्यात बीटरूट बी टाकलेलं आहे, हे बीटरूट, हे रताळ, हे सफेद प्रकारचं रताळ असते.
सफेद प्रकारचा रताळ, रताळ्याची शेती.
हम्म. ते रताळ.
हे सगळं विहिरीचं पाणी नाही ना?
हा, हे विहिरीचं पाणी आपलं गोड पाणी असते आणि चांगली क्वालिटीचं पाणी.
हां,
हे विहिरीचं पाणी, हे रताळ्याचं,
रताळ्याचा प्लॉट आहे पूर्ण.
त्याला पाणी द्यायला चालू केलं. हा पाणी बघ, असं पाणी. आणि तो छोटा मुलगा बी मदत करतो कामाला. बघ, मार पाणी मार बाबू.
छोट्या मुलाची पण मेहनत आहे.
वा, छोट्या मुलाची मजा बघा पाण्यामध्ये. एवढा लहान मुलगा कुठे काम करणारा दिसणार नाही तुम्हाला.
दिसणार.
याच्यात दोन कलर असते, एक ऑरेंज कलर आणि एक सफेद कलर.
सफेद कलर. आणि किती वेळा येते ही फुलं?
हे एकदा स्टार्ट झालं मे पर्यंत चालू असते.
मे पर्यंत चालू असतं.
हा, इथे राऊंड कलर भोपळा, दुधी असतो ना राऊंड,
हा, राम कलरचा भोपळा. चला तर मग आज या भाज्या घेऊया. आणि एकदम ऑर्गॅनिक शेती आहे आणि ऑर्गॅनिक शेती म्हटलं तर आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आहेत आणि मुंबईमध्ये भाज्या येतात त्या त्यापेक्षा या वसईच्या भाजीला खूप मागणी आहे, कारण यातल्या मातीलाच खूप वेगळी चव आहे.
कोबी बी पाय, कोबी घ्यायचंय, कोबी घ्यायचंय, कोबी तो पंचवीस रुपये.
त्यामुळे आपण हे अशा भाज्या
ऑर्गॅनिक माती.
किती देऊ? दोन?
भाज्या खाऊया आणि ऑर्गॅनिक शेती आहे त्यांची. हा ब्लॉग कसा आला तर नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा.